संघटन, समर्पण आणि सेवेची त्रिवेणी देशाला पुढे घेऊन जाणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी. माधव नेत्रालयाने जनतेच्या जीवनात प्रकाश आणण्याचे महत्त्व कार्य केले. माधव नेत्रालय मध्य भारतातील आरोग्य क्षेत्रातील महत्त्वाची नेत्रसंस्था ठरेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. माधव नेत्रालयाच्या प्रीमियम सेंटरचे भूमिपूजन, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची उपस्थिती. नागपूर, दिनांक 30. संघटन, समर्पण आणि सेवेची त्रिवेणी भारत देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचे सूत्र ठरणार असून विकसित भारताचा संकल्प पुढे करण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी याचा अवलंब करावा, असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केले. गोरगरिबांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी केंद्र शासन कसोशीने कार्य करीत आहे. माधव नेत्रालयानेही या कार्यात योगदान देत गेल्या 3 दशकांपासून लोकांच्या जीवनात प्रकाश आणण्याचे मोलाचे कार्य केल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. हिंगणा रोडवरील माधव नेत्रालयाच्या प्रीमियम सेंटरचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डिजिटल पद्धतीने भूमिपूजन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत स्वामी अवधेशानंद गिरीस्वामी, गोविंद देवगिरी, माधव नेत्रालय चॅरिटेबल ट्रस्टचे सरचिटणीस डॉक्टर अविनाश चंद्र अग्निहोत्री यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान श्री मोदी म्हणाले, पंतप्रधानांची सूत्रे हाती घेतल्यानंतर लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित करताना आरोग्य क्षेत्रातील सुधारणांमध्ये देशाला पुढे घेऊन जाण्याचा संकल्प जाहीर केला. गेल्या दशकात ग्रामीण भागात लाखो आयुष्यमान भारत केंद्रे उभारण्यात आली. कोट्यवधी लोकांना आरोग्य सेवा पुरवण्यात आले. टेलिमेडिसिनद्वारे उपचार व आरोग्य सेवा सशक्त करण्यात आले. एम्स सारख्या संस्थांची संख्या तिपटीने वाढवण्यात आली. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर प्रथमच देशात वैद्यकीय शिक्षण मातृभाषेत उपलब्ध करून दिले. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या जागा वाढवण्यात आल्या आहेत. योग आणि आयुर्वेदालाही जगात मानाचे स्थान मिळाले आहे. आरोग्य सेवेपासून कुणी वंचित राहू नये असे शासनाचे धोरण असूनही त्यानुसार सक्षमपणे कार्य सुरू आहे. आरोग्य सेवांचे जाळे निर्माण करण्यात आले. आयुष्यमान भारत सारख्या योजनांद्वारे गोरगरिबांपर्यंत आरोग्य सेवा पुरवण्यात येत आहेत. आरोग्य क्षेत्रातील सुधारणांचा हाच वसा माधव नेत्रालय पुढे घेऊन जात आहे. द्वितीय सरसंघचालक माधवराव गोळवलकर गुरुजी यांच्या आदर्शावर मार्गक्रमण क्रमण करत नेत्रालयाने अंधकार दूर करीत लोकांच्या जीवनात प्रकाश आणला आहे. प्रीमियम सेंटरमुळे या नेत्रालयाच्या कार्याचा विस्तार होऊन त्यास गती मिळेल, तशीच देशातील आरोग्य क्षेत्राच्या प्रगतीतही या संस्थेचे भरीव योगदान राहील. विदर्भातील थोर संत प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज हे जन्मतः अंधे होते, मात्र अंधत्वावर मात करीत त्यांनी ज्ञानाची दृष्टी विकसित केली. दृष्टी बोधातून येते व विवेकातून प्रगट होते, याचा आदर्श वास्तुपाठच त्यांनी घालून दिला आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ अशा देशातील संतांनी भारताला एक संद ठेवत उत्तम शिकवण दिली. माधव नेत्रालयानेही यांच्या विचारांची कास धरत कार्य केले. समाजसेवेचे हे कार्य अव्याहत पुढे जावे अशी भावनाही त्यांनी व्यक्त केली. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी सतीश कडू, नागपूर.